नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
चंद्रकांत पुंडलिकराव दानवेंच्या प्रचारासाठी
साहेब, आज मी तुम्हाला सांगतो, या गावात तालुक्यात जाफराबाद आणि भोकरदन तालुक्याचे गाव आहे. माझं आव्हान आहे बाप पिता पुत्राला. काल आम्ही गावाड पाटील आणि मुट्टे साहेब आणि आमचे शिंदे साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष, अंधेरी नाव आहे, अंधेरी, अंधेरी, अंधारी, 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 दोन भारत, एक छोटं भारत आणि मोठं भारत. मी विचारलं त्या बाबांना आणि तरुण पोरांना मंदिरात, इथं माजी खासदार रावसाहेब दानवे किती वेळास आले? ते म्हणले कोण? मी म्हणलं माजी खासदार, केंद्रीय मंत्री माजी झालेले, ते किती वेळास आले? ते म्हणले 40 वर्षे निवडून गेला तर अजून सुद्धा तोंड दाखायला आला नाही. माझं आव्हान आहे त्यांना, खोटं जर बोललो तर काही शिक्षा मी भोगायला तयार आहे. साहेब, बापानं तर मारला चकवा, तरुण तडफदार पाणीदार आमदार या मतदारसंघातून दोनदा निवडून गेला. मी त्यांचं नाव घेतलं, म्हणलं संतोषराव दानवे साहेब किती वेळेस आले? ते म्हणले साहेब 10 वर्षे निघून गेले, अजूनही गावामध्ये त्यांनी पाय ठेवला नाहीये. अरे किती लोकांना तुम्ही फसवलं साहेब. या मतदारसंघामध्ये आमच्या वाकडीचे रामभाऊ शिरसाट परवाच्या दिवशी वाकडीत असताना आमच्या पोलीस खात्याला पुढे केलं, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि त्याला सांगितलं रामभाऊला तू गाड्या चोरून आणतो म्हणे. आणि सांगणारे कोण? अरे जसा वरबाप तसं वऱ्हाड सुद्धा खालचा आहे. भाजपचा हा वरबापच आहे, असा आहे तो वऱ्हाड काय चांगला राहणार आहे? आमचा वरबाप चांगला आहे तर आमचं वऱ्हाड सुद्धा चांगलं आहे. मित्र आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंतराव असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्याच्यावर खोट्या केसेस केल्या आणि त्याला बस स्टँडवर बोलवलं आणि अपमानित केलं. तो सांगत होता, त्या अंगाला काटे येत होते. बजरंग बलीची शपथ घेऊन सांगितले की थोडे दिवस थांबा, तुतारी एक नंबरला आहे. तुतारी वाजण्याचा पॅटर्न आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस आहे. 20 तारखेला बटन दाबा, 23 तारखेला सर्व प्रकारचा गुलाल घेण्यासाठी भोकरदनला या.
आणि नवनाथराव आणि आमचे पाबळे साहेब होते, युवकचे अध्यक्ष आमच्या बरोबर होते, तालुका अध्यक्ष होते. साहेब एवढा त्रास देण्याचं काम केलं म्हणजे अक्षरशः सांगा एकदा सगळेजण इकडच्या बाजूचे किती त्रास सहन झाला, वर करून दोन्ही हात साहेबाला एक मरणाचा त्रास या जनतेला साहेब दिलेला आहे. प्रचंड त्रास देण्याचं काम या बाप बेटानं केलेलं आहे. साहेब सकाळी 7 वाजता बाहेर पडतो. या मतदारसंघामध्ये साहेब चंद्रकांत पुंडलिकराव दानवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पाईक म्हणून एकदा जयंतराव पाटलाला सांगून टाका, चंद्रकांत दानवेना रुपया कोणाचा घेतलेला आहे का आणि खोटं बोललेला आहे का, वर हात करून एकदा त्यांना सांगा. साहेब सहन केलं, पोटात असताना उपाशी झोपलो, पण या जनतेला मात्र मदत करण्याचं काम केलं केलं की नाही एकदा पुन्हा वर हात करून दाखवा. साहेब हे आरोप तो आमच्यावर करू शकत नाहीये. दानवे दानवी को काटता है. यावेळेस साहेब ही जनता दोन्ही बापाचा तर बिस्मिल्ला केलाच, पोराचा 23 तारखेला 200% बिस्मिल्ला होणार आहे. यात आता कोणाच्या मनामध्ये शंका राहिलेली नाहीये. साहेब काय चाललं? खोट्या नोटिसा पाठवतो साहेब, त्यांना इतके मुलाचं वजन कमी एवढे पत्र वाटले संजय गांधी निराधारचे वाटले की नाही? पैसे मिळाले? आमच्या रामधन पाटलांना साहेब सगळ्या गावात सांगितलं, रावसाहेब दानवेला आणि संतोष दानवेला चॅलेंज केलं की या मंदिरामध्ये, या पवित्र मस्जिदामध्ये, या चर्चमध्ये आणि सांगा हे पत्र मंजूर आहे का? साहेब त्याच्यावर बोलत नाही. माजी खासदार आणि आमदार संतोष दानवे त्यावर विषय करत नाही. खोटं बोला पण रेटून बोला साहेब, फार मोठं काम या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो साहेब, बाजूचा तालुका आहे आम्हाला लागून सिल्लोड, या सिल्लोड तालुक्याला आमचं पाणी साहेब, साहेब बी जलसंपदा मंत्री अनेक वर्ष राहिलेले अभ्यासू आहे. बजेट सुद्धा या राज्याचा बजेट मोबाईलवर ते सांगू शकतात, करू शकतात. 9 वेळा ते कॅबिनेट मंत्री आणि फायनान्स मिनिस्टर राहिलेले साहेब. त्या तुम्ही असताना सुद्धा सांगत होते की नाही पाणी घेता येत नाही, पण बाजूचा राजा भाऊचे मित्र आमचे दोस्त सिल्लोडचे, एका झटक्यात साहेब अख्खा माणूस पाईपात चालतो 5 फुटाचा.
एवढं पाणी साहेब त्या सिल्लोडला नेलं. आम्हाला नियम आणि त्यांना काहीच नियम नाहीये. पण हे नियम असेल चांगली गोष्ट आहे. पण साहेब केंद्रीय मंत्री होते, घरामध्ये मुलगा आमदार आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे. दिल्लीचा सचिवपासून तर राज्याच्या सचिवापर्यंत आणि राज्याच्या सचिवापासून तर कलेक्टर, SP आणि IG आणि या राज्याच्या सर्व अधिकाऱ्यापर्यंत यांची सत्ता होती की नव्हती? मग हे पाणी आमच्या डोक्यावरून सिल्लोड जाफराबादला सोडून सिल्लोडला जातं, यांनी काय झोपा घेतल्या का? कोणी हात पकडले होते? कोण भाजपचा आहे? तुमच्या गावात एखाद्याचं नाव सांगा. दादू, तुमच्या गावाचा XYZ Sable काय त्यांचे हात धरले होते का? दादा ते करू नका. पण दादाला साहेब काही येत नाहीये.
हा ध्वंस करत असतो. म्हणून या विधानसभेमध्ये यांच्या मुलाच्या रूपानं यांचा फळा ही जनता खेचणार आहे आणि निश्चित त्यांचा शेवट या जनतेच्या माध्यमातून होणार आहे. हे आज मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तुम्ही पुढेही आम्हाला ताकद द्या आणि मी आज एकच विनंती करेल की आमची जनता पूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे, चंद्रकांतजी दानवे साहेबांच्या मागे उभी आहे. पण तुमची साथ आणि तुमची शक्ती आम्हाला या निवडणुकीमध्ये लागणार आहे. ती शक्तीचा आशीर्वाद तुम्ही आपण इथून देऊन जावं हीच मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुम्ही दिलेला आशीर्वाद आणि तुम्ही दिलेला पाठबळ जर आम्हाला पूर्ण तत्परतेने मिळालं तर निश्चित 23 तारखेला विजयी रूपानं आम्ही चंद्रकांतजी दानवे साहेबाला महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र घेऊन आम्ही मुंबईला आपल्या समोर नतमस्तक होऊ. आम्ही जात नाही, यांच्याजवळ जात नाही, पण एक सामान्य कार्यकर्ता रात्रंदिवस त्यांची सेवा करतो, त्यांच्या बरोबर त्यांच्या पुढं राहत असतो आणि एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांची एवढी मदत केली की साहेब त्यांनी त्याच्या कमरेत लाथ घालण्याचं काम केलं. मी त्याचा जाहीर निषेध करतो. याची नीती त्यांनी काय त्यातून दाखवून दिलेलं आहे की अल्पसंख्याक समाजाबद्दल त्यांच्या मनात काय प्रेम आहे त्यांनी ते काल दाखवून दिलं साहेब की त्यांनी रात्रंदिवस त्यांच्या समोर काम करणारा पण काहीतरी बोलवायला गेला, त्यांनी बिचाऱ्यांना एवढंच म्हणलं की तुमची ही दोस्ती खरी का खोटी आहे, तुम्ही का नुसते फोटो काढण्यापुरती का? ते काल त्यांच्याकडं अर्जुन खोतकर साहेब आले होते, ते विळ्या भुबऱ्याचं त्यांचं सगळ्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी सांगितलं एक गाणं म्हणलं, ये दोस्ती अभी कभी नाही तुटेगी, असं काहीतरी बिचाऱ्यांना त्यांना सुचवण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल त्याच्या कमरेत लाथ घातली. साहेब त्यांनी परवा या जनतेनं त्यांना लोकांना छडी घेऊन लोक त्यांच्या सभेला नेण्याची वेळ आणली आणि आता त्यांचं डोकं एवढं फिरलं की ते आजच आजच लोकांच्या, गरीब लोकांच्या कमरेत लाथ घालण्याचं काम करू राहिले. पण या 20 तारखेला मी जनतेला आवाहन करतो की तुम्ही त्यांच्या कमरेत लाथ घाला आणि कायमचं संपून टाका, एवढं आवाहन करतो. माझं लांबलेलं भाषण.
कापसाला दर नाही, कांद्याला दर नाही, कशालाच दर दिला नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता, ग्रामीण भागातला महाराष्ट्रातला कष्ट करणारा वर्ग या सरकारच्या विरोधात गेलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा पूर्वपदावर त्यांचा शेतीचा गाडा आणायचा असेल तर त्यांना कर्जमाफीची गरज आहे. महाराष्ट्र सरकार उद्याच्या निवडणुकीनंतर कर्जमाफी देईल. आम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जाऊन बरेच ठिकाणी मी हा प्रश्न विचारला. मोदी सरकारने, मोदी साहेबांनी लोकसभेच्या आधी एक गॅरंटी काढलेली, 5 लाख रुपये तुम्हाला, 5 लाखापर्यंत प्रत्येकाला, 80 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत आरोग्याची हमी दिलेली. म्हणजे 5 लाखापर्यंत कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला, खर्च केला, त्याचं कार्ड दाखवलं मोदी साहेबांचं तुम्ही, तर तुम्हाला माफी. एवढ्या मोठ्या सभेमध्ये कोण आहे का की ज्याला मोदींचं कार्ड घेऊन गेल्यावर हॉस्पिटलने कर्ज माफी, बिल माफ केलं? तुमच्यात असेल, पण त्या पलीकडं भाजपमधल्या कोणाचं कल्याण झालं असेल तरी सांगा, काय आमची तक्रार नाही. आम्ही महाराष्ट्र सरकारमध्ये आल्यानंतर असा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक घरात 5-6 माणसं असतात, कुटुंब. महाराष्ट्रातल्या गरीब माणसांच्या घरासाठी 25 लाख रुपयाचा विमा काढून आम्ही त्यांना देऊ. त्यांना 25 लाखापर्यंत कोणतंही संकट आलं तरी हॉस्पिटलचं बिल माफ करण्याची व्यवस्था महाराष्ट्रात इथून पुढे करण्याचा मानस आम्ही महाविकास आघाडीने ठेवलेला आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला सांगून मी तुमचा वेळ घेणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये 75,000 नोकऱ्या देतो म्हणून 6 महिन्यापूर्वी यांनी घोषणा केली, भरती झाली नाही, कॉन्ट्रॅक्टवर माणसं भरली. यांनी घोषणा केली की आम्ही सगळी सरकारी रिक्त पदं भरू. 2.5 लाख जागा मोकळ्या आहेत आणि ह्या सरकारने मागच्या कॉन्ट्रॅक्टवर माणसं नेमायचं पाप केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की उद्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातली सरकारी नोकऱ्यांची भरती एमपीएससीच्या मार्फत केली जाईल, एमपीएससीचं व्यापक स्वरूप निर्माण केलं जाईल आणि कुणालाही वशिल्यानं, कुणालाही पैसे देऊन, कुणालाही भ्रष्टाचार करून सरकारी नोकरीत येता येणार नाही. कष्ट करणाऱ्या हुशार मुलांना त्यांच्या न्याय हक्क हा देण्याची व्यवस्था एमपीएससीच्या मार्फत आम्ही करू. महाराष्ट्रातल्या कुठल्याही युवकाला असं वाटणार नाही की सरकार असं का करतंय आणि सरकार मागच्या दारानं माणसं का भरतंय. बरेच मुद्दे आहेत, पण आपल्याला आज चंद्रकांत दानवेंचं कौतुक केलं पाहिजे की प्रतिकूल परिस्थितीत या नेत्यानं त्यांना तोंड देण्याचं काम केलं. प्रचंड त्रास होतो माहिती आहे मला, एवढं सोपं नाहीये. त्यांनी आपल्या मर्यादशील भावना व्यक्त केल्या, पण आम्हाला माहिती आहे की त्यांना गेले काही वर्ष सतत किती त्रासाला आणि अन्यायाला तोंड द्यावं लागेल. त्यांच्याकडे काही मोठा कारखाना आहे, बिल्डिंगचा मोठा व्यवसाय आहे, कोट्यवधी रुपये घरी पडलेले आहेत. अशी परिस्थिती नसताना हा सामान्य माणसांच्या, सामान्य शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या न्याय हक्कासाठी शरद पवार साहेबांशी एकनिष्ठ राहिलेला नेता आहे. प्रामाणिक नेत्याच्या मागं महाराष्ट्रातली माणसं उभी राहतात आणि ते चित्र उद्याच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल असा मला सगळ्यांना विश्वास आहे. खरं म्हणजे आज अडचण काय झालेली आहे की मोदी साहेब पुण्यात येणार आहे आणि आम्हाला एक स्लॉट पुण्यात आज जायचा दिलेला आहे आणि मला पिंपरी, चिंचवड आणि भोसरी अशा 3 सभा करायच्या आहेत. त्यामुळं 4 वाजता पुढच्या बदनापूरहून निघालो तर त्यांनी दिलेल्या स्लॉटमध्ये मी पोहोचू शकतो. त्यामुळे जास्त लांब भाषण करता येणार नाही. माझी दोनच काम करायची. एक म्हणजे घरी गेल्यावर बायको, मुलगी, आई सगळ्यांची मिटिंग घ्यायची. सगळ्यांनी, सगळ्यांसाठी हे बोलू नका रे, ऐकतोय ते मोबाईल खिशात ठेवा आणि माझं म्हणणं ऐका, हे महत्वाचं काम आहे आपलं. घरातल्या आई, बहीण, बायको, वहिनी सगळ्यांना बोलवायचं. आज गेल्या गेल्या मिटिंग करायची आणि सगळ्यांना सांगायचं तो दाढीवाला 1,500 रुपये देत होता, ह्यो आलेला आहे तो 3,000 रुपये द्यायला तयार आहे. आपल्याला ह्याच्याच बाजूने जावं लागेल, हे सगळ्यांनी घराघरात जाऊन सांगा. आज भ्रष्टाचाराचा एवढा कळस झालेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मोदी साहेबांनी उद्घाटित केलेला मालवणचा पुतळा हा पडला, कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांना सरळ उभा करता आला नाही. त्यात भ्रष्टाचार केल्यामुळं, कमकुवत दर्जाचं मटेरियल वापरल्यामुळं तो पुतळा कोसळला. एकनाथ शिंदे साहेब म्हणतात की वाऱ्यामुळे पुतळा कोसळला. दुसऱ्या दिवशी जाऊन मी विचारलं, अरे कुठून वारं आलं? तर ते म्हणले ह्या बाजूने आलं. पुतळा कुठं पडला? ज्या बाजूने वारं येत होतं तिकडच पडलं. सरकार कसं चालवलं असेल ह्याचा विचार करा तुम्ही.
ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भ्रष्टाचारात सोडलं नाही, त्यांच्या पुतळ्यामध्ये पैसे खाल्ले, सुमार दर्जाचा जसं पुतळा उभा करताना काम केलं, तसंच या महाराष्ट्रातले सगळे रस्ते आहेत ना, तो तिकडं मुंबईकडे जाणारा एक सेतू तयार केला, अटल सेतू, त्यालाही भेगा गेल्या. समृद्धी मार्ग केला, त्यालाही अनेक ठिकाणी भेगा गेल्या. यांनी केलेले एक काम धड नाही, सगळ्या कामामध्ये सुमार दर्जाचा काम केल्यामुळं प्रचंड नुकसान झालं. राम मंदिर गळलं, लोकांचे लोकशाहीचं मंदिर देखील गळायला लागलं, संसद देखील गळायला लागली, संसद गळायला लागली, काय दिसेल ते. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्रातलं हे भ्रष्ट सरकार घालवण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी मशाल उभी असेल त्या ठिकाणी मशालीला, जिथं हाताचा माणूस उभा असेल तिथं
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.